तुमच्या घोषणेचा आवाज ऐकून सगळा महाराष्ट्र हादरला पाहिजे सगळ्यांनी हात वर करून घोषणा द्या छत्रपती शिवाजी महाराज की आवाज आवाज छत्रपती शिवाजी मी आज तुमच्यासाठी आलोय आणि माझ्या हातातली ही काठी आणि घोंगड आणि पिवळ्या गमजा बघून तुम्हाला कळला असल मी कोण काटी, काटी, आहे आणि ही गमजा आणि ही घोंगड मी धनगराचा मराठ्यांना पाठीमध्ये द्यायला आलोय का पाठिंबा द्यायला आलोय ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली त्या शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा विस्तार पुण्यश्लोक अहिल्या देवींनी केला रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधलं ज्या होळकरांनी मी त्या होळकरांचा वारस आहे आणि आज जर माझ्या बांधवांवर अन्याय होत असेल माझ्या बांधवांची हत्या होत असेल तर मी सच्च आणि खरा धनगर म्हणून माझा कर्तव्य तुमच्या दुःखात सहभागी होणं अण्णा या ठिकाणी आहेत बप्पा या ठिकाणी आहेत मी ठिकाणी येण्याच्या पूर्वी विचार केला आणि जालन्याला मोर्चा झाला माझ्या बीड जिल्ह्यामध्ये मोर्चा झाला मोर्चा मधली मागणी न्यायाची मागणी होती मला सगळ्या समाज बांधव म्हणत होते की तुम्ही या भूमिका मांडा पण मला माझ्या बहिणीच्या डोळ्या डोळ्या घालून बोलण्याची हिंमत होत नव्हती कोणत्या तोंडाला माझ्या बहिणी पुढे मी यायचं होत काय तिला सांगायचं होत तुझ्या बापाला असं मारल काय तिला बोलायचं होत आणि काय तिला म्हणायचं होत तुझ्या बापाच्या पाठीमध्ये पलट न मारलं काय सांगायचं होत तिला माझी हिंमत होत नव्हती की मी तिला जाऊन काहीतरी बोलावं तिच्या डोळ्या डोळे घालून बोलावं पण मी आज हिंमत केली का तर लक्ष्मण हाके साहेब लक्ष्मण हाके साहेबाच्या साहेब गळ्यात पिवळा आहे आणि कपाळाला आहे भंडारा हे धनगराचं नाही तर महाराष्ट्राचं प्रतीक आहे पिवळा भंडारा भंडारा म्हणजे आहे आणि लक्ष्मण साहेब तुम्ही कपाळा भंडारा लावला आणि पिवळा गमजा घालून जर या महाराष्ट्रामध्ये खोटं बोलत असाल तर अहिल्या देवींच्या विचाराचा वारस हा खरा धनगर माझी जबाबदारी होती की आता येऊन बोललं पाहिजे आणि या महाराष्ट्राला खरं सांगितलं पाहिजे तुम्ही पण धनगर आहात मी हे धनगर आहे मातोश्री पुण्य श्लोक अहिल्या देवीच वाक्य माझ्या राज्यामध्ये मुंगी सुद्धा उपाशी नाही पाहिजे अहो इथ मानस मारली हो अहिल्या देवीने सांगितलं ना मुंगी नाही मेली पाहिजे माणसं मेली आमच्या संतोषांना गेला सोमनाथ सोऱ्यावर गेला अरे किती माणसं जाऊ द्यायची साहेब आज बाजू मारेकरांची घेता म्हणून माझं कर्तव्य आहे की या महाराष्ट्रातल्या धनगरांची बाजू तुम्हाला सांगितली पाहिजे आणि या राज्यातल्या दीड कोटी धनगरांचा तुम्हाला साडेचार कोटी मराठांना जाहीर पाठिंबा आज इथून मी जाहीर करतो मी मागच्या दहा वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये मराठा आणि धनगर समाजामध्ये बंधुत्वाचं नाटक कायम राहावं मराठा आणि धनगर हे भाऊ भाव आहेत आम्ही लहान आहेत या दोन भावामध्ये दरी पडू नये म्हणून गेल्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्रात काम करतो माझी जबाबदारी होती म्हणून या ठिकाणी मी आलो आज महाराष्ट्रामध्ये आम्ही म्हणतो संतांचा महाराष्ट्र संत नामदेव महाराजांनी सांगितलं अनाथाशी साह्य होसी नारायण जर तुम्ही अनाथांना सहकार्य केलं त्यांची काळजी घेतली त्यांना माया केली त्यांना करुणा केली तर तुम्हाला प्रभु देव नारायण सुद्धा पावन होतो पण या महाराष्ट्रामध्ये इथं आमची बहिणच अनाथ केली आहे याच उत्तर महाराष्ट्रात कोण देणार कोण देणार नामदेवराईंनी सांगितलं ना अनाथाशी सेवा केल्याने अनाथांना पाठबळ दिल्याने त्यांची काळजी घेतल्याने तुम्हाला देव सुद्धा प्रसन्न होतो प्राप्त होतो मग आमची बहीण इथं केली ना अनाथ हा महाराष्ट्राची संस्कृती आहे का हा महाराष्ट्राचा विचार आहे का आमच्या बीड जिल्ह्यामध्ये ओबीसींचं वारं सांगितलं जात अहो मी ओबीसी आहे आणि माझ्या जातीतल्या किती धनगरांच्या सोयाबीनच्या गंजी एका महामंत्र्याच्या पियेन लावल्या याचा उत्तर महाराष्ट्रात विचारा मग हा विचार या महाराष्ट्राचा नाही या महाराष्ट्रामध्ये शिवराय होळकर फुले शाहू आंबेडकरांचा विचार या महाराष्ट्राचा आहे भगवान बाबाने सांगितलं हिंसा वाईट आहे अहिंसे चा मार्गाने चला पण जी लोक गोष्टी पाळत नाहीत त्यांना कठोर शासन झालं पाहिजे आणि माझी बहिणी तसली आहे कुठे गेली माझी दिदी काळजी करू नको मी हे बी वकील वकील आणि जातीनं धनगर आहे भांडाराची शपथ घेऊन सांगतो कुणाची काय हिंमत असेल त्यांना अडवून दाखवा हा धनगर भाऊ तुझ्या शेवटपर्यंत तुझ्या पाठीशी उभा आहे शेवट परंतु भाई सगळ्यांनी सगळ्यांनी एक शेवट फक्त तुम्हाला शेर सांगतो मी का बोलतोय का तळ मिळन सांगतोय अगर मैं खामोश रहता हूं गैरत मुझे मार डालेगी अगर मैं खामोश रहता हूं तो गैरत मुझे मार डालेगी अगर मैं सच बोल दूं तो हुकूमत मुझे मार डालेगी बहुत होशियार रहना है सभी मराठा ओबीसी भाइयो को बहुत होशियार रहना है सभी मराठा ओबीसी भाइयों को वरना डरा आपस में हमें ये सियासत मार डालेगी सगळ्यांनी हात वर करून शेवटला घोषणा द्या छत्रपती शिवाजी महाराज की पुण्य श्लोक राष्ट्रमाता हिल्ल्या देवी होळकरांचा क्रांती सूर्य ज्योतिरो हात हातवर लोक राजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा श्री संत भगवान बाबा की धन्यवाद जय हिंद जय जाह महाराष्ट्र जय मल्हार जय शिवराज भेम